मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा पाहायचं आहे का हा makeup look मी कसा क्रिएट केलाय ते? तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, हा makeup look मी कसा क्रिएट केलेला आहे हे जर पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप छान आणि स्पेशल असा आहे, का ते पण सांगते. तर एक ना आम्ही आता फेस्टिव्ह सीझन चालू आहे, नवरात्री चालू आहे, दसरा येईल 8-9 दिवसानंतरच आणि त्यानंतर दिवाळीची लगबग चालू होते आणि त्यामध्ये आपल्याला मेकअप करायला सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. मी सुद्धा थोडाफार करते, खूप करते असं पण काही नाही, पण करते, आवडतं, सगळ्या स्त्रियांना मेकअप करायला आवडतं. तर त्यासाठी मी ना आत्ता एक makeup look शेअर करणार आहे, एकदम सिम्पल, साधा आणि छान असा makeup look. तुम्हाला पण जर म्हणजे ना असा makeup look आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा, तशी व्हिडिओ मी नक्की बनवत जाईन. तर आत्ता मी कोणते कोणते प्रॉडक्ट घेतलेत ते सांगते फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला. पहिल्यांदा तर हा ना दिसतोय का बघा, येस, ममा अर्थचा हा ना राईस फेस वॉश आहे. तर यांनी मी आत्ता चेहरा एकदम स्वच्छ क्लीन धुवून घेतला आहे आणि हे प्रोडक्ट खरंच खूप मस्त आणि एकदम इफेक्टिव्ह आहे. व्हाईटनिंगसाठी खूप जास्त चांगला आहे. ज्यांना ना व्हाईटनिंगसाठी फेस वॉश पाहिजे असेल तर त्यांनी हा ममा अर्थचा राईस फेस वॉश नक्की घ्या. त्यानंतर ऑल इन वन माझ्याकडे जे सुपर लाईट जेल आहे पॉन्ड्सचं, तर हे पॉन्ड्सचं सुपर जेल नेहमीच मी रेग्युलरली वापरते, तर हे जेल वापरणार आहे. आणि कधी कधी तरी वापरते हे पॉन्ड्सचं बीबी क्रीम. हे बघा, पॉन्ड्सचं बीबी क्रीम आहे. तर हे मी आज वापरून मेकअप कसा होतोय हे दाखवणार आहे तुम्हाला. आणि त्यानंतर ही आहे ती ममा अर्थची creamy matte long lasting lipstick आहे. तर ही बघा मस्त अशी. तर हे ना प्रोडक्ट वापरून तुम्हाला मी आजचा makeup look दाखवणार आहे आणि कसा वाटतोय makeup look हे नक्की सांगायला विसरू नका. आणि चला स्टार्ट करूया. फेस्टिव्ह सीझन तर येत आहेत आणि आपल्याला कामाची लगबग सगळ्या गृहिणींना असते, माझ्याकडे सुद्धा असते. तर त्यातनंच आपल्या स्वतःसाठी एक छान नटणं, सजणं, सवरणं जे असतं ना ते तर प्रत्येकीला आवडते. मी पण आत्ता एक छान लुक शेअर करते. पहिली स्टेप आहे ती म्हणजे आता चेहरा तर वॉश करून घेतला आहे आणि आता मॉइश्चरायझर लावायचं आहे पहिल्यांदा. तर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर खूप दिवस जातं, एकदम लॉंग लास्टिंग आहे बरं का हे. म्हणजे आता ही डब्बी घेऊन मला किती दिवस झालेत, पण आता मी एकटीच वापरते, त्यामुळं इकडं आरसा आहे, त्यामुळे मी आरशात पण थोडंसं बघते. एक भरपूर दिवस जातं आणि अगदी थोडं घ्यायचं, जास्त घेतलं तर ते तेलकट पण चिपचिपीत दिसू शकतं, त्यामुळं अगदी थोडं घ्यायचं, म्हणजे एका हरभऱ्या एवढं आपल्या चेहऱ्यासाठी बास होतं. तर हे मी लावून घेतलंय, थोडंसं असं इकडं सरकून बसते.
सगळ्या स्त्रियांना ना मेकअप करायला खूप जास्त आवडतं आणि लाईट मेकअप असेल ना, खूप भडक वगैरे नको, तर हा मेकअप लुक नक्की बघा तुम्ही. आता ही बीबी क्रीम आहे, ही बीबी क्रीम लॅक्मेची आहे. ही बीबी क्रीम हे असं आहे ट्यूब, ह्याचं नोझल बघा केवढं आहे. ॲज अ फाउंडेशन म्हणून याचा वापर होईल, फाउंडेशनसारखंच. मॉइश्चरायझर लावलं ना की मग ते स्प्रेड व्हायला बरं पडतं. हे बघा मी दाखवते तुम्हाला, अगदी टॅप टॅप करून ना, खूप जास्त नाही घ्यायचं. ह्यामध्ये थोडंसं पाणी मिसळलं तरी पण चालेल. माझ्याकडं स्पॉन्ज नाही आहे, तो ब्युटी ब्लेंडर, पण तो जर स्पॉन्ज तुमच्याकडे असेल ना तर त्यांनी सुद्धा तुम्ही मस्त असं ना स्प्रेड करू शकताय. आता हे थोडंसंच घेतलंय तरी पण हे व्यवस्थित असं ना चेहऱ्यावरती सगळीकडे असं पसरलं जातं. 2 स्टेप झाल्या, 3 स्टेप झाल्या. फेस वॉश केलाय, त्यानंतर मॉइश्चरायझर लावलंय आणि त्यानंतर ही बीबी क्रीम लावली आहे. चेहरा स्मूथ वाटतोय एकदम छान असा, घरच्या घरी छान असा मेकअप. आता याच्यावरती आपल्याला जर वाटलं पावडर वगैरे म्हणजे तर लावू शकतोय आपण, नाही आवडत नसेल तर नाही लावली तरी पण चालेल. मी लावणारच नाही आहे पावडर, तर हे एवढंच बस आहे. आता लिपस्टिक लावायची. माझ्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जाऊन इंस्टाग्राम IDला सुद्धा फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला इंस्टाग्राम ID माझा तिथं मिळू शकतो. आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा मी काही रील्स, फोटो वगैरे शेअर करत असते, ते तुम्ही पाहू शकता. कडांना लावून घेतले. आत्ता सध्या फेस्टिव्ह सीझनच्या वेगवेगळ्या ऑफर्स वेगवेगळ्या साईटवरती चालू आहेत, तर त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ घेता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. लिप लायनरचा वापर पण आपण करू शकतोय. आहे माझ्याकडे लिप लायनर, त्याचा पण मी वापर नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. अजून मी असे व्हिडिओ पोस्ट करणार आहे साधे सिम्पल मेकअप लुकचे. अगदी बघा 2 मिनिटात मेकअप झाला आहे. आता काही दुसरं बाकी लावायची गरज नाही आहे. मग आपल्याकडे ज्या काही हेअर ॲक्सेसरीज असतील त्या आपण घालाव्या, कानातले वगैरे छान छान घालणार असेल तर घालावं. आता तर मी साडी नेसणार आहे, तर तुम्हाला मी साडीमधलाच लुक शेअर करत आहे. नक्की कमेंट करून सांगा. आता सगळ्यात शेवटी टिकलीशिवाय अपूर्ण आहे मेकअप, त्यामुळे टिकली लावून घेते.
मस्त अशी चंद्रकोरची वगैरे टिकली. आपण नऊवारीवर वगैरे जर मेकअप हा जर करणार असू ना तर चंद्रकोरची टिकली पण खूप छान दिसते. आणि सिम्पल असेल तर अशी ही गोल्ड टिकली मी लावलेली आहे. आणि साधा सिम्पल ब्लश वगैरे काहीच नाही आहे माझ्याकडे, ते प्रोडक्टच नाही आहेत. आता मी मागवलेत ते प्रोडक्ट, बघा आल्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे मेकअप लुक नक्कीच शेअर करणार आहे. तर हा मेकअप लुक कसा झाला आहे सांगा. थोड्या वेळाने तुम्हाला भेटते साडी वेअर करून. जस्ट मी आता साडी घातलेली आहे आज, छान अशी ही लाल कलरची साडी, कानातलं पण घातलं हे बघा, आणि इकडच्या कानातलं पण घालते. एकदम सिम्पल असा मेकअप लुक, अगदी 5-10 मिनिटामध्ये आपण साडी वेअर करून पण हा ना म्हणजे लुक क्रिएट होऊ शकतोय. तर बघा छान असा ना, सणामध्ये बायकांना खूप काम असतं आणि त्यामधनं एवढी सगळी धावपळ करून आपल्या स्वतःसाठी तयार व्हायचं. हे बघा अशी तयार झालेली आहे मी आणि मस्त असा हा मेकअप लुक तुमच्याबरोबर शेअर केला, छान वाटतंय. आणि तुम्हाला सुद्धा हा मेकअप लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी जे प्रोडक्ट वापरले मेकअप लुक करताना तर ते प्रोडक्ट सगळे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि लिपस्टिकची शेड तर एकदम मस्त आहे, दाखवते परत एकदा तुम्हाला. हे बघा, ममाअर्थचे प्रोडक्ट मला पर्सनली खूप जास्त आवडतात. तर ही बघा लिपस्टिक अशी आहे आणि खूप छान अशी, खूप जास्त असं ना जास्त असं डार्क पण नाही वाटत, असं छान सॉफ्ट आहे आणि मस्त आहे, वापरायला एकदमच छान आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की असा मेकअप लुक क्रिएट करा येत्या सणाला. आणि अजून मी नवीन नवीन मेकअप लुक तुमच्याबरोबर शेअर करत जाईनच, नवीन नवीन साड्या वेअर करून दाखवेनच तुम्हाला. आता तर कसं नवरात्राचे 7 दिवस 9 दिवस चालू आहेत. काल झाला पांढरा कलर, आज लाल कलर. तर मला पण साडी नेसायची होती, म्हटलं चला साडी नेसायची आहे, थोडासा हलकासा मेकअप लुक पण तुमच्याबरोबर शेअर करूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही छान असा प्रतिसाद देताय आणि आपले व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहेत, तुम्हाला जर काही प्रोडक्ट परचेस करायचे असतील तर तिथं जाऊन तुम्ही परचेस पण करू शकताय. चला बाय बाय.